Jamkhed तालुक्यातील kharda ग्रामविकास अधिकाऱ्याचा गैरहजरपणा चर्चेत आला आहे. दोन महिन्यापासून ग्रामविकास अधिकारी अनुपस्थित असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुका उपाध्यक्ष गणेश ढगे व भाजपाचे युवा शहर प्रमुख सोनाजी सुरवसे आक्रमक झाले आहेत. त्यांनी
विकास अधिकारी पंचायत समिती jamkhed यांना मी निवेदनात मागणी केलेली आहे की kharda ग्रामपंचायतला एक सक्षम अधिकारी देण्यात यावा, जेणेकरून खर्ड्यातील विविध प्रश्नावर मार्ग निघेल. जर सक्षम अधिकारी जर नाही आले तर खर्ड्याचा विकास खोळंबला जाईल आणि विविध प्रश्न जे नागरिकांचे आहेत ते तसेच अडकून राहतील. मी निवेदन निवेदनामार्फत अशी मागणी केली आहे, येत्या सात दिवसात जर kharda ग्रामपंचायतला सक्षम अधिकारी उपस्थित राहिले नाही तर मी सात दिवसानंतर आत्मदहनचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे गटविकास अधिकारी आणि प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन येत्या सात दिवसात आम्हाला ग्रामविकास अधिकारी देण्यात यावा ही सर्व ग्रामस्थांची मागणी आहे आणि त्यांच्या मार्फत ही मागणी मी पंचायत समितीसमोर मांडलेली आहे. आता सात दिवसात पंचायत समिती काय कार्यवाही करते याकडे आमचे लक्ष आहे.
किती महिने झाले ग्रामविकास अधिकारी?
गेली दोन महिने झालं ग्रामविकास अधिकारी इथे उपलब्ध नाही आहेत आणि बीडीओ साहेबांना जर विचारणा केली असेल तर त्यांचं म्हणणं असं आहे की बीडीओ साहेब पंच ग्रामविकास अधिकारी एक महिना झाला रजेवर आहेत. एक महिना रजेवर आहेत तर तिथं प्रभारी अधिकारी कोण दिलाय, यांची नेमणूक इथं केलेली आहे तर त्यांचाही इथं थांगपत्ता नाहीये. त्यामुळे जे प्रभारी अधिकारी दिलेत त्यांचाही इथं कधी थांगपत्ता आलेला नाहीये. असं ग्रामस्थांची मागणी होती की प्रशासकीय अधिकारी आहे का नाही ग्रामपंचायतला. त्यामुळे ग्रामपंचायतचा सर्व कारभार हा भोंगळ कारभार झालेला आहे. त्यामुळे विविध प्रश्न मार्गी लागत नसून ग्रामपंचायतला आपण बघता आता मागं बाथरूमचं टॉयलेटचं काम चालू आहे, ते कित्येक दिवस तसंच चालू आहे. इथे गाड्यांची व्यवस्था व्यवस्थित केलेली नाहीये, पार्किंगची व्यवस्था नाहीये. ह्याला सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायत आहे. त्याच्यामुळे आम्ही मी.
पंचायत एवढी मोठी असून इथं भाऊसाहेब अनुपस्थित आहेत. कमीत कमी महिना दीड महिना झाला त्यांचे ब- ही नाही नाही तर एकतर आम्हाला भाऊसाहेब बदलून देण्यात यावे, नाहीतर मग आम्ही आंदोलन करू, नाहीतर उपोषण करू.
बॉडी असणारी kharda ग्रामपंचायत सर्वात मोठे ग्रामपंचायत असून ह्या ग्रामपंचायतला ग्रामसभेमध्ये वेळोवेळी प्रश्न उभे करून देखील ग्रामसेवक आणि रोजगार सेवक हे दोन्हीही बिना कामाचे असून हे कुठलेही काम करत नाहीत. आता तर एक दीड महिना झालं ग्राम ग्रामसेवक हे गायब आहेत, इथं ग्रामपंचायतमध्ये यायला पण.